तर आपण पाहू शकता मित्रांनो, सफरचंदाच्या शेतात आलेलो आहे मी. तर व्हिडिओ काढायचा उद्देश हाच आहे, व्हिडिओ पण काढता आणि लाईव्ह पण आलेलो आहे सध्या, कारण की शेतामधून लाईव्ह आलं तर त्यांना काही ना काही माहिती भेटते आणि ते विचारू पण शकतात. आणि कमेंटमध्ये असं थोडी आहे, कमेंट आल्यावर आपण त्यांना माहिती देतो, त्यांना आपण दिसतो आपण काय करत आहे शेतामध्ये. तर जनतेपर्यंत पोचवायसाठी आपण व्हिडिओ काढतो आणि ज्यांना कोणाला लागवडची हे असणार त्यांनी आमच्या संपर्क पण साधू शकता. आम्ही चाललो आता हिमाचल प्रदेशला, डिसेंबर महिन्यामध्ये 3 तारखेला चाललो आहे. तर आपण त्याचे पण व्हिडिओ अपलोड करणार आहे हिमाचल प्रदेशमधून. आणि हिमाचल प्रदेशमध्ये गेल्यावर आपण लाईव्ह येणार आहे तिथून. तर डिसेंबरमध्ये जावे लागणार आहे, कारण की इथं सारा कामगिरी गिमगिरी केल्यावर जावं लागणार आहे. तर हे बघा, सफरचंद शेतात बसलेला आहे मी इथं. लाईनची वाट बघून राहिलो मी. लाईट आली की आपण पाणी लावणार आहे त्याला जबरपैकी, आणि मग लाईव्ह परत येणार आहे एकदा. लाईट आलेली नाही आणि लाईटची मी हे करत आहे, कारण की लाईट कधी येते आणि सफरचंदांना पाणी कधी देतो मी. तर काही ठिकाणी आपल्या सफरचंदांच्या झाडाला फुलं पण आलेले आहेत. तर आपली क्वालिटी पण एवढी जबरदस्त नाही भाऊ मित्रांनो, जेवढ्या आपण लाईव्ह बघत आहे मित्रांनो, आपली क्वालिटी एवढी काही जबरदस्त नाही. सफरचंदांच्या झाडं तुम्हाला क्लिअर दिसायसाठी क्वालिटी पण एवढी जबरदस्त नाही, कारण की आपण मेहनत करत राहतो, मेहनत करावी हे उद्देश आहे आपला.
तर हे बघा कसं पाणी दिलेलं आहे खाली, कारण की 10 मिनटंच पाणी दिलेलं आहे. आणि बघा तुम्ही खाली बघा, पाणी दिलेलं आहे मी. हे एनलाईन आहे, हे बघा हे एनलाईन आहे, याच्याचप्रमाणे याला पाणी देतात अशा. तर मी चाललो आता मीटर पेटीपाशी, पाहतो लाईट आली काय. तर झोपडीजवळ चाललो आहे. हे बघा, कारण की हे एकदा परत आम्हाला चेक करावे लागणार आहे. हे बघा 8 ते 9 फुटाचे सफरचंदाचे झाड झालेले आहेत इकडे, बघू शकता तुम्ही. हे बघा संत्र्याचा मळा आहे त्यांचा समोर. हे बघा हा सफरचंदांचा संत्र्यांचा मळा आहे. हा समोर हे गवत बघा कसं झालेलं आहे. आणि हे सफरचंदांचे त्यांचा मळा आहे. हे झोपडी आहे त्यांची. मी चाललो सामान ठेवायला. तर लाईट आता चाललो आम्ही. हे बघा झोपडीमध्ये आमचं सामान बघा कसं आहे. हे आम्ही औषधचे भंगार जमा केलेला आहे इथं. मी पाहतो मित्रांनो लाईट आलेली की नाही. नाही, लाईट आलेली नाही. लाईट चेकिंगसाठी हे केळीचे हे लागतात आमच्या इथं. हे बघा आम्ही इथूनच जागेवरूनच खत आणि हे सोडतो. हे बघा, तर आपण पाहू शकता. तर आता आम्ही चाललो सफरचंदाच्या मळ्यामधून समोर समोर. हे बघा सफरचंदांचा मळा आणि हे बघा कसा लावलेला आहे. सफरचंदामध्ये एकदम जबरपैकी क्वालिटी झालेली आहे. तर आपण पाहू शकतो आलेलो आहे सफरचंदा शेतात. सकाळून थंडी पडलेली आहे भावांनो, सकाळचे 9 वाजलेले आहेत. बघा तर बघा सफरचंद. इकडून कोणीतरी गेलेला आहे. हे बघा, हे आहे अन्नाची झाडं. हा मळा आहे हा अन्न, सफरचंदाचा अन्नाचा मळा आहे. अलग झाला का मग लोटर पाहिजे. साठी पडली होती अशी ती बाई साठी.
तर आपण पाहू शकतो मित्रांनो, मी आलो आहे संत्र्यांच्या शेतामध्ये. तिकडून मी होतो त्याच्यामध्ये, आपलं काय म्हणतात, सफरचंदा शेतामध्ये. आता धुऱ्या धुऱ्याने आलो मी इकडे संत्र्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही संत्रा. हे बघा पपई. तर आता मी चाललो संत्र्यामध्ये. त्याच्यामध्ये काही गवत बघ एवढं झालं आणि बघ आता गवत हे छोटंसं राहिलेलं आहे. पाहू शकता मी संत्र्यामध्ये आलेलो आहे मी आता. सकाळचे 9 वाजलेले आहे. पाहू शकता मित्रांनो. काय करता गवत? हो. काढ ना, काढ ना, काय रे? इजू काटा पाहिजे जाय. तुले हात घालसान काय? इजू काटा पाहिजे. नाही ना, कापून काय त्याच्या काय मग काय खा लागते का रे बा? ओ, त्या याले सांगतो इकून ते ढोरेनं सफरचंद डांगामुळे का त्या मिठाराम बैले.
कोणाचे?
काम कोणाची पांढरी गाय होती?
ते एक आमची होती आणि ते एक राम्याची होती.
त्याला सांगजो, नाही तर बुडा छादेन. हो, बुड्याला सांगजो.
ते छादेन. साची राहत नाही. पळून येते अशी डंगरी डंगरी.
तो बुडा छादेन ना. हा, डंगरी डंगरीचे.
आणि एवढे एवढे त्याचे शिंग.
त्यानं झाड तोडले ना.
एवढे एवढे त्याचे शिंग.
हो. ते त्या दादाला सांगतो.
ते बुढी झाली तर बी ते धावते.
तो बुवा छादेन नाही तर.
काऊन की ते बाबू.
कैसा कैसा हो गया खेत? क्या हो गया ना?
हाँ, चेक हो गया. उसमें भी घास है. उसमें भी घास है ना.
सफरचंद में वो कल्ला करेंगे ना बुड्ढा.
हम्म. अरे वो ये आता ना, गाय आती ना अपनी.
हाँ, कहाँ पे गाय बांध के?
उनको बोल देना, कुछ नहीं बोलता वैसे बुड्ढा. अपन झाड़ गया ना, पाँच छः झाड़ गया तो चिल्लाएगा फिर,
खिलाओ
क्योंकि 500 रुपये एक पौधा है वो, 500 का खाली एक.
बाद में वो बुड्ढा बोलेगा, लाओ हमको.
फिर तुम्हारे को चिल्लाएगा ना. तुम्हारी गाय है ना इधर सबके.
हाँ.
फिर.
ओ, उसकी गाय आती है, उसको मैं बांध के रखता अभी.
उनको बोल देना.
वो गाय मेरी है.
हाँ, बोल, हाँ, बोल देना, उधर है सब. हाँ.